की लातूरचा विकास कशा पद्धतीने करतो. आज मला खात्री आहे, कल्पना आहे की हे लातूरकर भूल थापांना, घोषणाबाजींना, पोकळ बैठकांना, पोकळ आश्वासनांना एवढे कंटाळलेले आहेत की आता लातूरला हवाय तो तिसरा पर्याय आणि तो सक्षम पर्याय देण्यासाठी दादा आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अल्पसंख्याक समाजासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही कायम त्या ठिकाणी झटत आलेली आहे. अफसर बाबा नेतृत्व करतायत, राज्यामध्ये हक्काचे आमदार आहेत. दादा, आमच्या अल्पसंख्याक समाजाला आपल्याकडनं अपेक्षा आहे की लातूरमध्ये कब्रस्तान व्हावं, ईदगासाठी वाढीव जमीन मिळावी, एमपीएससी युपीएससीचं ट्रेनिंग सेंटर मिळावं. मित्रांनो, आपल्याला सांगावंसं वाटतं की दादांचं स्वच्छतेकडे बारीकाईने लक्ष असतं, पण दादांना हेही मला सांगायचंय की दादा, आम्ही कार्यरत असताना लातूरला स्वच्छतेचं देश पातळीचं पारितोषिक मिळालं, मात्र आज साडेतीन वर्षात आम्ही कार्यरत नाही, स्वच्छतेचे तीन तारा वाजलेले आहेत. आज आम्ही केलेल्या कामाच्या भांडवलावर इतर पक्षाला आणि नेत्यांना मतं मागावी लागतात. हा त्यांचा सगळ्यात निष्क्रियपणाचा कळस आहे. आज आपण बघतोय, आमच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी कामं झाली तीच कामं आज दाखवली जात आहेत. मी तर असं म्हणेन, याच कामाच्या जोरावर विधानसभा सुद्धा तुम्ही निवडून आलात. तुमच्यासारखं सांगण्यासारखं काहीही नाहीये. माझं खुलं आव्हान राहणार आहे. तुम्ही सांगितलं, एका भाषणात बोलताना टीका केली की आम्ही पाठीमध्ये खंजीर खुपसला, आम्ही दल बदलला, आम्ही वेळ संधी साधू. अरे खंजीर जर खुपसला असेल तर तो तुम्ही खुपसला लातूरकरांच्या पाठीमध्ये. मागच्या सतरा वर्षात एकही काम न करता खुपसला. आम्ही दल बदलला असेल तर तो लातूरकरांच्या सेवेसाठी आहे. कोरोनाच्या काळामध्ये कोण होते पालकमंत्री, कुठं होते खासदार, आमदार? इथं होता तो फक्त विक्रांत आणि चंद्रकांत. रस्त्यावर थांबून लातूरकरांचा जीव वाचवला का नाही वाचवला? तुम्ही सांगा. मी जर खोटं बोलत असेल तर मी त्यांची शिक्षा भोगायला तयार आहे. कोरोनामध्ये मला मूल झालं, मुलाचं तोंड सहा महिने बघितलं नाही, पण दादा ज्या पद्धतीने राज्यामध्ये काम करत होते, लातूरमध्ये प्रत्येकाचा जीव वाचवण्याचं काम केलं. कुठं होता तेव्हा तुम्ही? आज सांगताय की अल्पसंख्याकाची मतं खाण्यासाठी आम्ही उभे आहोत. अरे मतं तर तुम्ही खाल्ली, अल्पसंख्याकाच्या मतावर तुमचे सगळे इमारती झाले, बुरुज झाले. तुम्ही अल्पसंख्याकाला काय दिलं? माझ्या ओबीसीला काय दिलं? माझ्या लिंगायताला काय दिलं? माझ्या मागासवर्गीयांना काय दिलं? माझ्या अल्पसंख्याक समाजाला एवढं सांगणं आहे, बस झाल्या भूल तापा. आता निवडून येणारी माणसं निवडा, हक्काची नाल माणसं निवडा. तुम्हाला एकच सांगतो, बेवफा सनम से कब तक दिल लगाओगे, बेवफा सनम से कब तक दिल लगाओगे, वो झूठे वादे करते रहेंगे, तुम पछताते रह जाओगे. आपण आपल्या काळामध्ये ज्या ज्या योजना केल्या, सोलर प्रोजेक्ट असेल, वेस्ट टू एनर्जीचा प्रोजेक्ट असेल, महिलांना मोफत सिटी बस. दादा, एकमेव भारतातलं शहर आपलं आहे ज्याला आपण आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना मोफत सिटी बस सेवा दिली. परंतु त्याच्यानंतरच्या सगळ्या योजनांना तुम्ही खीळ घालण्याचं काम केलं. कारण काय, तर श्रेय मिळता कामा नये. आणि आम्ही श्रेयासाठी काम करणारी माणसंच नाही आहोत, हेच तुम्हाला जाणवलं नाही, हेच तुमचं दुर्दैव आहे. आज भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात की आम्ही काँग्रेसची बी टीम आहोत, भाजपाची बी टीम आहोत. ह्या माझा लातूरकर दाखवून देईल. अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस ए फॉर अजितदादाची टीम असेल, हे आमच्या लातूरकरांनी निवडून द्यायचं ठरवले. दादा, आम्हाला काही नकोय, आम्हाला हवंय स्वच्छ पाणी, आम्हाला हवंय नियमित पाणी, स्वच्छता, पायाभूत सुविधा. तुम्ही जसं पिंपरी चिंचवड केलं तसं लातूर करा. आणि तुम्हाला एकच विनंती आहे दादा, तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात, बीडला विकासाची गंगा नेताय, त्या गंगेमधला थोडासा पाट आता लातूरला वळवा आणि माझ्या लातूरचं पालकत्व घ्या, ही विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करणार आहे. इथं बांधकाम करत असताना बांधकामाला अडवलं जातं, व्यापाऱ्यांना टक्केवाऱ्या मागितल्या जात्या. आमच्याकडं या ठिकाणी साडेतीन वर्षामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय. भाजप म्हणतं प्रशासकाने भ्रष्टाचार केला, काँग्रेस म्हणतं प्रशासकाच्या ह्याच्यात भ्रष्टाचार झाला. अरे आमदार तुम्ही, खासदार तुम्ही, पालकमंत्री तुम्ही, आम्ही साडेतीन वर्ष सत्तेतून निघाल्यावरच कसा भ्रष्टाचार सुरू झाला याचा सुद्धा उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. माझ्या कल्याणीची लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न आम्ही सोडवणार, हा माझा अजितदादांच्या समोर शब्द आहे आणि तो शब्द लिहून ठेवा. निवडून आल्याच्या नंतर आम्ही तोही प्रश्न तुम्हाला खोटे आरोप, खोटे तक्रारी करून आज हायकोर्टामध्ये याचिका केली होती माझी उमेदवारी घालवण्याकरता, पण दादाचा आणि तुमचा आशीर्वाद आहे, हायकोर्टाने याचिका फेटाळली आणि त्यांना जागा दाखवलेली आहे. त्या ठिकाणी मला एकच कळत नाही, हा ओबीसी साठी झटणारा, अल्पसंख्याकासाठी झटणारा, लिंगायतासाठी झटणारा, मागासवर्गीयांसाठी झटणारा हा विक्रांत या प्रस्थापितांना का थुंकतोय? हे राष्ट्रवादी या प्रस्थापितांना का थुंकतेय? हाच मला न कळणारा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि दादा, शेवटी एकच सांगतो, आपले जेवढे उमेदवार आपण दिले होते त्यांना दोन्ही पक्षाने एवढी प्रलोभनं दाखवली, पैशाचा आमिष दाखवलं, सत्तेचा आमिष दाखवलं, दबाव टाकला. माझा एकही पटेल, माझी एकही भगिनी घाबरली नाही, एकानेही फॉर्म मागे घेतला नाही आणि सोळा तारखेपर्यंत थांबणार नाही. तुमच्या नेतृत्वात आम्ही सगळं काही करणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आमच्या झोपडपट्टीचे कमाले मिळाले पाहिजेत ही सुद्धा माझ्याकडनं तुम्हाला दादा विनंती राहणार आहे. सर्वात मोठं आमच्या नागरिकांच्या, आमच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची पगार होण्याकरिता जीएसटी अनुदान वाढवून देण्याचा शब्द जो तुम्ही दिलाय त्याला आपण पाळाल, त्याचा न्याय द्याल, हा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावासा वाटतो.
इतर आरोपांना मी उत्तर देणार नाही, कारण एकच सांगतो, हजारो सवालों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखे हुए हैं. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं, नामदार दादांचं आणि लातूरकरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, सलाम. बसवेश्वराचा विजय असो. धन्यवाद. जय राम.
धन्यवाद. यानंतर.